Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
इंदिरानगरात महर्षी वाल्मिकी जयंती उत्साहात साजरी. कोळी समाजातर्फे भव्य प्रतिमा पूजन व स्नेहभोजन सोहळा. जय वाल्मिकी घोषणांनी दुमदुमला इंदिरानगर. आद्य कवींच्या आदर्शांनी भारावला कोळी समाज. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त इंदिरानगर येथे कोळी समाजाच्या वतीने भव्य व श्रद्धापूर्ण प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समाज बांधव, महिला व युवक वर्गाच्या उपस्थितीने परिसरात जय वाल्मिकी या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष गोविंदा कोळी, उपाध्यक्ष प्राध्यापक संजय कुमार जाधव, शहराध्यक्ष किशन सिरसाट, सचिव मनोज कोळी तसेच सोनगड प्रमुख रमेश वाकडे हे मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते महर्षी वाल्मिकींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन व आरती करण्यात आली. यावेळी कोळी समाजातील विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव करण्यात आला. सार्वजनिक गुजराती हायस्कूलमध्ये 10वीमध्ये प्रथम क्रमांक मिळविणारा जय संजय कुमार जाधव आणि श्री शिवाजी हायस्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावणारा पुष्कर गोविंदा कोळी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मानवता फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते संतोष चौधरी, तालुका अध्यक्ष गोविंदा कोळी यांनी तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक संजय कुमार जाधव यांनी महर्षी वाल्मिकी ऋषींच्या महान कार्यावर प्रकाश टाकत सांगितले की वाल्मिकी ऋषी हे केवळ रामायणाचे रचनाकार नसून मानवतेचा आणि समानतेचा संदेश देणारे महान तत्वज्ञ होते. यावेळी रणजित चव्हाण, नरेश कोळी, राहुल सिरसाट, धनराज शिरसाट, बानाजी कोळी, गोपाल साळवे, मदन साळवे, रोशन सिरसाट, तुषार चव्हाण, विक्रम कुवर आदी मान्यवरांसह अनेक समाजबांधवांची उपस्थिती होती. महिलांचा सहभागही उत्साहवर्धक होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन गोविंदा कोळी यांनी मानले. शेवटी समाज बांधवांतर्फे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या स्नेहभोजनाला परिसरातील असंख्य नागरिक व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेहभोजनाच्या माध्यमातून परस्पर स्नेह, एकता आणि बांधिलकीचा संदेश या सोहळ्यातून देण्यात आला.
व बंधूंनो, दरवर्षी मी विदित करत असतो. यावर्षी हे जे आहे शिक्षणावरती भर दिला गेला. शिक्षणासोबतच जे आहे मला असं वाटतं का आजचा जो माहोल आहे, आजची जी काही एज चाललेली आहे, ज्याला आपण टेक्नॉलॉजी इरा असं म्हणतो, तर तिथं मला प्रकर्षाने एक गोष्ट जाणवायला लागलेली आहे की ती म्हणजे का शिक्षणासोबत जोपर्यंत आपण संस्कारांची योग्य सांगड घालत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपला विकास होणे शक्य नाही, आपला समाज पुढे जाणे शक्य नाही.
मी महानुभावांचे मनोगत ऐकत होतो, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींना जो आहे तो हातभार लावला गेला. त्यातले दोन तीन महत्वाचे बिंदू जे आहेत त्याच्यावरती बोलू इच्छितो. जसं एक खंत सरांनी व्यक्त केली, पाटील सरांनी व्यक्त केली, तर दरवर्षीपेक्षा यावर्षी समाज बांधवांची उपस्थिती जी आहे तर ती कमी जाणवते आहे. आणि आपल्याला मनापासून सांगतो का जेव्हा इथे आलो त्यावेळेस सगळ्यात पहिल्या गोष्टी जी नजरेत धरली असेल ती हीच होती का आपली उपस्थिती जी आहे तर ती कमी आहे. मित्र हो, आपण 12 महिन्यातून या एकच दिवशी एकत्र येतो. या दिवशी एकत्र आल्यावरती जे आहे आपली पुरेशी तोंड ओळख सुद्धा जी आहे ती होत नाही. लहान मुलं जे आहे आपल्या समाजाचे थोर मोठे कोण आहेत यांच्याशी त्यांचा संवाद होत नाही, त्यांची ओळख होत नाही. मित्रांनो, आपलीच जर एकमेकांमध्ये ओळख नसेल तर आपण समाजात ओळख कशी काय निर्माण करणार? आणि विविध समाजांमध्ये आपल्या समाजाची जी ओळख आहे तिला पुन्हा वेगळ्या पद्धतीने कसं काय निर्माण करणार? म्हणून येथे उपस्थित सर्व माता भगिनी, समाज बंधू बांधवांना माझी पहिली विनंती ही असेल की मी मागेही बोललो होतो का एक वर्षभरात किमान आपण दोन तीन कार्यक्रम जे आहे तरी आपण केले पाहिजे आणि आपण एकत्र आलं पाहिजे.
बघितलं तर खरंच समाज झोपलेला आहे का झोपेतच होऊन घेत आहे हे कळत नाही. कारण फक्त आजचा कार्यक्रम नव्हे तर महाराष्ट्राची तुम्ही पार्श्वभूमी बघितलं ना तर वाटतंय की खरंच समाज झोपलेला आहे. फक्त आपलं नवापूरच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या बद्दल बोलतोय मी. कारण मागे 2-3 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मराठा समाजाने आंदोलन केलं आरक्षणासाठी, त्याच्यानंतर ओबीसी समाज निघाला, त्याच्यानंतर धनगर समाज निघाला. आपण वर्षानुवर्ष लढत आहोत, कोळी समाजाचा कुठेही उल्लेख नाही. धनगर समाजाला आरक्षण द्यायचं आहे, त्याच्यानंतर बंजारा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, त्याच्यानंतर पण कोळी समाजाचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजे याचा अर्थ आहे की कोळी समाज झोपलेला आहे, हे आज सिद्ध झालेलं आहे. म्हणून बंधूंनो, झोपू नका, उठण्याची वेळ झालेली आहे.
बघा बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण दरवर्षी एकत्र जमतो. उद्देश काय असतो? महर्षी वाल्मिकांचा आदर्श आपण आपल्या जीवनात घेतला गेला पाहिजे. रत्नाकर नावाचा दरोडेखोर जो दिवसाढवळा हत्या करायचा, भगिनींचं, बांधवांचं तो जे सोनं होतं ते सोनं लुटायचा आणि आपला परिवार चालवायचा, अशी मानसिकता असलेला रत्नाकर, त्या रत्नाकराला पाप आणि पुण्य या दोन शब्दांचा अर्थसुद्धा माहीत नव्हता. असा हा रत्नाकराच्या जीवनात जर परिवर्तन घडू शकतं तर आपण सर्वसामान्य लोक आहोत, आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये या वाल्मिकींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा आपल्या जीवनात परिवर्तन घडवू शकतो. जगाच्या पटवर असा कोणताच व्यक्ती नाही की त्या व्यक्तीचे विचार बदलतील, फक्त त्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल त्या ठिकाणी झाली पाहिजे. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आमच्या मित्रांनी संतोष भाऊंनी शिक्षणाचं महत्त्व आपल्याला सांगितलं. बघा, आपण आपल्या परिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये आपण फिरतो हिरतो, लग्न कार्यात आपण जातो, सर्वप्रथम पहिला प्रश्न आपल्याला विचारला जातो, तुमचं मुलं काय करतात? कोणीही आपल्याला तुमच्याकडे बँक बॅलन्स किती आहे, तुमच्याकडे घर किती मोठं आहे, तुमच्याकडे बंगला आहे का, तुमच्याकडे गाडी आहे का, असा कोणताही प्रश्न आपल्याला विचारला जात नाही. पहिला प्रश्न माता पित्याला जो विचारला जातो, मुलं काय करतात? आणि त्यावेळेस जर आपण निरुत्तर झालो तर हे आपल्या जीवनाचं सर्वात मोठं दुर्दैव आपण समजावं लागेल. आज सोनवणे मावशीने जर आपण विचारलं, मावशी तुमचे मुलं काय करतात, मावशी अभिमानाने सांगतील माझा मुलगा PSI आहे. मावशी सांगणार की नाही? अभिमानाने मावशी सांगतील की माझा मुलगा PSI आहे. आणि ही मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो की आपली सुद्धा छाती अभिमानाने फुलली पाहिजे आणि आपण सुद्धा अभिमानाने सांगितलं पाहिजे माझे मुलं काय करतात. गुंतवणूक करा हो, बँकेत गुंतवणूक करण्यापेक्षा मुलांवर गुंतवणूक करा, मुलांवर खर्च करा. आज जी गुंतवणूक तुम्ही केलेली आहे ती मुलांवरची गुंतवणूक तुम्हाला तुमचे मुलं 4 पटीने परत करतील, बँकेपेक्षा जास्त पटीने तुम्हाला परत करतील. समाजामध्ये अभिमानाचे जीवन तुम्हाला जगण्यास ते नावलौकिक करतील. अशी ही आपली संपत्ती, ही मुलंच आपली संपत्ती आहे. आणि मी सर्व भगिनींना, बांधवांना विनंती करतो की त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या आणि जर शिक्षणात ते यशस्वी झालात तर त्या ठिकाणी तुमचंही मान नावलौकिक होईल आणि तुमच्याही अभिमानाने तुम्ही समाजामध्ये मिराल, त्याचप्रमाणे इतर समाजामध्ये तुम्ही मिराल आणि त्या ठिकाणी तुमचं नावसुद्धा, तुमच्या समाजाचं नाव मोठं होईल, तुमच्या वडिलांचं नाव मोठं होईल, तुमच्या परिवाराचं नाव मोठं होईल. आणि म्हणून मी माझ्या या भाषणातून सांगू इच्छितो की आपण शिक्षणात गुंतवणूक करा, बँकेपेक्षा जास्त परतावा तुम्हाला शिक्षण देऊ शकतं आणि तुमचे मुलं अभिमानाने या समाजामध्ये वागू शकतात.
दिवस पौर्णिमेचा म्हणजे अश्विन महिन्यातली पौर्णिमा आणि या दिवशी आपण महर्षी वाल्मिक यांची जयंती साजरी करत असतो. या जयंती साजरी करण्यामागे महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे काय की आपण प्रत्येक वर्षी येतो, या ठिकाणी जमतो आणि हा कार्यक्रम साजरा करत असतो. पण हे महर्षी वाल्मिक हे कोण होते यांची माहिती आपल्याला लहानपणापासूनच मिळते. जसं आपण पहिली ते चौथीच्या बालपर्यंत प्राथमिक शिक्षण घेत असतो आणि या प्राथमिक शिक्षणामध्ये आपल्याला सर्वात अगोदर वाल्ह्या कोळीची गोष्ट आठवते. वाल्ह्या कोळी कोण होता इथून आपलं समस्त आपला जीवनाचा परिचय आणि प्राथमिक शिक्षणाची सुरुवात होत असते.
ही सुरुवात होण्यामागचं कारण काय, की जो व्यक्ती एक साधारण व्यक्ती होता आणि त्यानंतर एक महर्षी बनला, महर्षी वाल्मिक ऋषी बनले, अशा व्यक्तीचं आपण ज्यावेळी जीवन परिचय करत असतो आणि त्यांचा जीवन परिचय आपण घेत असताना आपण त्यांच्या गुण, आपण त्यांचे जे काही गुण असतो ते आपण आत्मसात करत असतो.